आणि लेकरं खांद्यावर घेतली होती. ऐकता ना तुम्ही माझ्याकडे लक्ष, तिकडे नका बघू. समर्थ आहेत सद्गुरू संत बाळूमामा. सद्गुरू संत बाळूमामांवर ज्याची भक्ती आहे ना, बाळूमामा कुठलं संकट येऊ देत नाही. तिकडे बघा. आणि ते कमरेवर घेतलेलं एक लेकरू, एका हातात लेकरू, दुसऱ्या हातात एक लेकरू, आणि खेळवत होते. कोण? कानोबा पाठक. स्वतःची लेकरं किती होती माहिती का? 3. काशीचा विद्वान ब्राह्मण समोर आला. ते कानोबा पाठक कुठं राहतात? पोरग खाली ठेवलं आणि कानोबा पाठक उभा राहिले वट्ट्यावर, शेणानं सारवलेला वट्टा. आपण काशीचा विद्वान ब्राह्मण काय काम काढलं? केंदूरगाव हेच ना? हा. कानोबा पाठक इथंच राहतात का? कानोबा पाठक तर मीच आहे. तू सकाळ सकाळ लेकरं खेळवत बसलाय आणि तू कसला संत रे? काशीवरून आलो, 4 दिवस गेले माझे, संत भेटेल असं वाटलं होतं आणि कानावर कीर्ती आलती. इथे येऊन बघतो तर काय, कुशाल लेकरं खेळवत बसला आणि तुला कसं रे महाराज म्हणावं? माझ्या लेकरांचीच अडचण होते का तुम्हाला? म्हणजे लेकर आहेत म्हणून मला संत म्हणत नाही ना? मग असं करतो काय, 2 मिनिटं फक्त लक्ष द्या. काय उचलले लेकर पटापटा, समोर विहीर होती, विहिरीतच टाकून आले माघारी. आता म्हणाल का संत? महाराज म्हणत नव्हता ना मला, लेकर पाण्यात टाकली. आता आता कसला साधू? गोरी गोमटी 3 लेकर पाण्यात टाकली, मारली लेकर, खुशाली येऊन म्हणतो संत. जा मानत नाही तुला. असं करा, मला माना नाही तर मानू नका, पण कमीत कमी एक तरी करा. काय कधी नवं आलाय तुम्ही आमच्या गावात, या गरीबाच्या हातचं 2 घास खा. तुझ्या हातचं? अरे सुतक पडलं, 3 लेकरं मारली, पाण्यात टाकून दिली आणि मेलेली पोरं घेऊन खुशाल म्हणतो वय आमच्या दारात जेवून जा. म्हणजे मुलं विहिरीत टाकली म्हणून जेवत नाही ना, आणि लेकर बोलवून आणली तर ते कसं शक्य आहे? घरातल्या पोरांना हाक मारावी तशी मोठ्यांना हाक मारली, बाहेर आले. अरे काशीचा ब्राह्मण आपल्या दारात आला आणि आपल्या दारातनं बिगर जेवता निघाला. उपवासी जाऊ द्यायचं नाही, तुम्ही मेलाय म्हणून उपाशी जातो, जिवंत व्हान बाहेर या. घरातनं पोरं बाहेर यावी तशी लेकरं पटापटा पटापटा विहिरीत वर आली. दृष्टांत संपला. स्वतःची लेकरं विहिरीत ढकलण्या इतकी संसाराची ज्याच्याजवळ अनासक्ती आहे आणि मेलेले पोरं जिवंत करायची ज्याच्याजवळ दैवी शक्ती आहे त्यांना संत म्हणतात. हे लक्षात राहू द्या. संत नवती जगा मानसाच्या सारिखे,
मानसाच्या सारिखे.
हा संत नवती.
जगा माणसाच्या. समुद्र नदी मामाचं भजन रंगात आलं. कधीतरी एखाद्या उंच झाडावरती सरसर सरसर चढावं, मातीचा बोकना घ्यावा, तोंडामध्ये सारावा. मायाप्पांना दया आली. सुंदरा कुठं सत्यवाना, लेकराची लक्षणं काही बरी नाहीत. माती खात, झाडावर चढत, काट्यावर झोपतय, काट्याची फांजर टाकतय आणि हीच माझी गादी आहे म्हणून त्याच्यावर झोपते. आपला भैरू बी तसा नाही, भीमा पण तसा नाही ग, पण बाळाप्पाची लक्षणं नीट नाहीत. बेळगाव जिल्ह्यात चिकोडी तालुक्यात अकोळ नावाचं गाव. काय केलं पाहिजे, काय करायचं ना करायचं तो भाग निराळा, पण पोरगा कामात न जाईल. साधूची लक्षणं जर समाजाला कळली असती ना. तर